श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात ना आपण किती पैसे कमवले यापेक्षाही जास्त महत्त्वाचं असतं आपण किती लोकांची मनं जिंकली. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की काही लोक जिथे जातात तिथे सगळ्यांचे लाडके होतात, पण आपल्याला मात्र बाबा तसं जमत नाही. नक्की काय गुपित असेल यामागे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी बघणार आहोत की ज्यामुळे तुम्ही कोणाचंही मन जिंकू शकाल आणि तुम्हीसुद्धा लोकांच्या गळ्यातले ताईत बनाल. तर पहिला नियम आहे समोरच्याची प्रामाणिकपणे स्तुती करणे. माणसाला सर्वात जास्त काय हवं असतं हो? तर आपली कोणीतरी खरी स्तुती करावी. खोटं बोलून कोणालाही खुश करू नका. समोरच्या व्यक्तीमध्ये जे खरोखर चांगलं आहे ना ते शोधून त्याचं कौतुक करा. मग ते त्याचं एखादं चांगलं काम असू द्या, त्याचा स्वभाव असू द्या किंवा त्याची साधी राहणीमान असू द्या. जेव्हा तुम्ही एखाद्याची मनापासून स्तुती करता ना तेव्हा त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल आपोआप प्रेमाची जागा तयार होत असते. दुसरा नियम, उत्तम श्रोता बना. बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा लोकांना सर्वात जास्त आवडत असतो. आजकाल काय झालंय माहिती आहे, प्रत्येकाला आपलं म्हणणं सांगायचंय, पण ऐकून घेणारच कोणी नाहीये. जर तुम्ही समोरच्या व्यक्तीचं बोलणं शांतपणे त्याच्या डोळ्यात पाहून आणि लक्ष देऊन ऐकलं ना तर त्या व्यक्तीला तुम्ही खूप महत्त्वाचे वाटाल. तुमच्याशी बोलून मनाला खूप हलकं वाटेल. असं जेव्हा कोणी म्हणाल ना तेव्हा समजा तुम्ही त्यांचं मन जिंकलं आहे. तिसरा नियम म्हणजे चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवा. हास्य हे संसर्गजन्य असतं. तुमचा चेहरा तुमचा आरसा असतो. जर तुम्ही नेहमी चिडलेला किंवा तणावात असाल तर लोक तुमच्याजवळ यायला घाबरतील. या उलट चेहऱ्यावर एक छोटीशी छानशी स्माईल ठेवून तुम्ही कोणालाही भेटलात तर समोरच्या व्यक्तीचा अर्धा तणाव तिथून कमी होईल. एक स्माईल हजारो शब्दांपेक्षा जास्त परिणामकारक असते आणि हसरी माणसं सगळ्यांना आवडतात. पण जे चेहऱ्यावर नेहमी रागात असतात किंवा नेहमी टेन्शनमध्ये असतात ना त्या लोक कोणालाच आवडत नाहीत. चौथा नियम, समोरच्याला महत्त्वाचं वाटू द्या. अहंकार सोडा आणि आदराने वागा. तुम्ही किती मोठे आहात यापेक्षा तुम्ही दुसऱ्यांना किती मोठं मानता यावर तुमची लोकप्रियता अवलंबून असते. कामाच्या ठिकाणी शिपायापासून ते मालकापर्यंत प्रत्येकाशी आदराने बोला. जेव्हा तुम्ही कोणाला आदर देता तेव्हा परतीच्या प्रवासात तुम्हाला सुद्धा आदर मिळत असतो. आपल्यापेक्षा लहान असू द्या किंवा मोठा असू द्या, कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, प्रत्येकाचा आदर करायला शिका. ज्या वेळेला आपण लोकांशी आदराने बोलतो ना त्याच वेळेला लोक आपल्याशी सुद्धा आदराने बोलतात. पाचवा नियम, नावाचा वापर करा. माणसाला स्वतःचं नाव सगळ्यात जास्त प्रिय असतं. कोणाशीही बोलताना त्याचं नाव घेऊन त्याला हाक मारा. आता उदाहरण द्यायचं म्हणजे कसे आहात असं आपण बऱ्याच वेळेला समोरच्याला म्हणतो. यापेक्षा असं म्हणा, काय रे संदीप दादा कसं आहेस, असं म्हणण्यानं जास्त जवळीक निर्माण होत असते. कोणाचंही नाव लक्षात ठेवणं ही एक खूप मोठी गुंतवणूक असते.
सहावा नियम, मदतीचा हात पुढे करा. कठीण काळात दिलेली साथ कधीच विसरली जात नाही. निस्वार्थ भावनेने कोणाला तरी मदत करा. जेव्हा समोरची व्यक्ती संकटात असते तेव्हा तुमची छोटीशी मदतसुद्धा त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकते. लोक तुमचे उपदेश विसरू शकतील, पण तुम्ही त्यांना दिलेली साथ ते कधीच विसरणार नाही. यानंतर येतो तो सातवा नियम, मीपणा सोडा आणि आम्ही म्हणा. बऱ्याच वेळेला आपण समोरच्याशी बोलत असतो तेव्हा ना आपण स्वतःचेच गोडवे गात असतो. बरेच लोक सतत मी हे केलं, मी ते केलं असंच बोलत असतात. अशा लोकांचा ना इतरांना खूप कंटाळा येतो. जर तुम्हाला लोकांचं प्रेम मिळवायचं असेल ना तर समोरच्यालाही बोलण्याची संधी द्या. त्याच्या यशाबद्दल विचारा. जेव्हा तुम्ही म्हणता ना तुमचं काम खूप छान आहे किंवा तुम्ही हे केलं कसं, असं समोरच्या व्यक्तीला बोलता तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची ओढ वाटते. स्वतःच्या विजयापेक्षा दुसऱ्याच्या विजयात सहभागी होणारा माणूस सर्वांना हवा असतो. यानंतर येतो आठवा नियम, वाद जिंकण्यापेक्षा मन जिंकण्यावर भर द्या. वादात जिंकूनही नातं हरू नका. प्रत्येक वेळी तुम्हीच बरोबर आहात हे सिद्ध करण्याची गरज नसते. कधीतरी एखादा वाद सोडून देणं हा सुद्धा शहाणपणा असतो. जर तुम्ही एखाद्याचा अपमान करून वाद जिंकलात तर तुम्ही तो वाद जिंकला, पण ती व्यक्ती कायमची गमावलात, एवढं लक्षात ठेवा. भले आपल्याला वाद जरी आपण हरलो ना तरी चालेल, पण आपली जवळची व्यक्ती तेवढी गमावू नका. लोकांचं प्रेम मिळवणारी माणसं नम्र असतात. कदाचित माझं चुकलं असेल असं म्हणायला जो घाबरत नाही ना तोच लोकांच्या मनावर राज्य करत असतो. नववा नियम, चुका माफ करण्याची वृत्ती ठेवा. तक्रार करण्यापेक्षा क्षमा करा. माणूस म्हटला की चुका ह्या होणारच. जर तुम्ही कोणाच्या छोट्या चुकांवरून त्याला नेहमी टोकत असाल, त्यांना नेहमी बोलत असाल तर लोक तुमच्यापासून दूर पळतील. या उलट असं बोला, काही हरकत नाही, पुढच्या वेळी काळजी घे, असं म्हणून पाठीवर हात ठेवणारा माणूस लोकांना देवदूतासारखा वाटतो. लोकांच्या चुकांऐवजी त्यांच्या गुणांवर लक्ष केंद्रित करा. दहावा नियम, शब्दांचे पक्क असणं. विश्वास हा प्रेमाचा पाया आहे. लोकांचं प्रेम त्याच व्यक्तीवर असतं ज्याच्यावर ते डोळे झाकून विश्वास ठेवू शकतात. जर तुम्ही कोणाला एखादा शब्द दिला तर तो पाळा. वेळेचे पक्के व्हा. जेव्हा लोकांना कळतं की ही व्यक्ती जी बोलते ती करून दाखवते, तेव्हा समाजात तुमचा मान आणि प्रेम आपोआप वाढायला सुरुवात होते. यानंतर खास आणि महत्त्वाची टिप्स, सोशल मीडिया आणि प्रत्यक्ष प्रेम यापासून जरा बाजूला राहा. मोबाईल सोडा आणि माणसांना भेटा.
आज आपण हजारो लोकांना फॉलो करतो, पण शेजारच्या माणसाचे किंवा आपल्या घरातल्या माणसाच्या आयुष्यात काय अडचण आहे हे आपल्याला माहिती नसतं. लोकांचं खरं प्रेम मिळवायचं असेल तर अधूनमधून फोन जरा बाजूला ठेवा. लोकांशी प्रत्यक्ष डोळ्यात पाहून संवाद साधा. त्यांच्या सुखदुःखात फक्त लाईक करू नका, तर त्यांच्याशी प्रत्यक्ष त्यांच्या पाठीशी उभे राहा. जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही ना, तो या जगावर काय प्रेम करणार? आधी स्वतःचा स्वीकार करा, स्वतःचा आदर करा, तरच जग तुमचा आदर करेल. निसर्गाचा नियमच आहे, तुम्ही जे देता ना तेच अनेक पटीने तुम्हाला परत मिळत असतं. प्रेम हवे असेल तर प्रेम द्यायला शिका. मित्रांनो, लोकांचं प्रेम मिळवणं म्हणजे कोणतीही जादू नाहीये, तर तो एक स्वभाव आहे. दुसऱ्यांना तेच द्या जे तुम्हाला स्वतःला हवंय. जर तुम्ही दुसऱ्यांना सन्मान आणि प्रेम दिलात ना, तर जे जग तुमच्यावरसुद्धा प्रेमाचा वर्षाव करेल. या 10 नियमापैकी तुम्हाला कोणता नियम आवडला ना ते नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशा नवीन एका सकारात्मक विषयासह. आणि जर लोकांना तुम्हाला आपल्या आयुष्यात आपलंसं करायचं असेल ना, तर यातील ना काही नियम तुम्ही ना तुमच्या जीवनात आत्मसात करा. बघा तुम्हाला किती छान रिझल्ट येईल. पण जर तुम्ही जगापासून लांबच राहायचं असेल, लोकांना आपलंसंच करायचं नसेल ना, तर तुम्ही कसंही वागू शकता. यामुळे लोक तुमच्याजवळ कधीच येणार नाहीत. काही लोक असतात बघा, त्यांच्याकडे हे सगळे नियम असतात, म्हणून तर ती लोक लोकांना हवी हवीशी वाटतात. आणि आपण मात्र आपला स्वार्थीपणा, मीपणा, अहमपणा, दुसऱ्याला क्षमा न करणे, हे एवढे सगळे दुर्गुण आपण स्वतःमध्ये घेतलेले असतात. म्हणून तर बऱ्याच वेळेला आपण लोकांना नको नकोसे वाटतं. मग आता तुम्ही विचार करा की लोकांना तुम्ही हवे हवेसे पाहिजे का नको नकोसे पाहिजे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.